बडे दिनो के बाद हम बेवतनों को याद, बडे दिनो के बाद हम बेवतनों को याद, वतन की मिट्टी आई है, चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है, चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है.
बडे दिनो के बाद हम बेवतनों को याद, बडे दिनो के बाद हम बेवतनों को याद, वतन की मिट्टी आई है, चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है, चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है.
पंकज उदास साहेबाचं हे गाणं होतं आणि त्या काळामध्ये खूप प्रसिद्ध झालं. एकामेकापर्यंत आपला विचार पोचवायचा असेल तर पत्र होतं आणि हेच पत्र माझ्या देशाच्या सीमेवर सुद्धा जात. हो
संदेश आते हैं, आते हैं,
घर कब आओगे, कब आओगे,
तुम बिन ये घर सूना सूना है.
या चिठ्ठीच्या माध्यमातून माहिती सर्वांपर्यंत पोहोचवायची. दशरथ राजाकरिता माझ्या जनक महाराजांनी त्या ठिकाणी पत्र लिहिलं. स्वतःच्या सैनिकांजवळ ते पत्र पाठवलं जनकपुरीला. जनकपुरीला ज्या वेळेला पत्र पोहोचल्या जातं त्यावेळेला पत्र वाचून माझ्या दशरथ महाराजांना आनंद झाला. दशरथ महाराजांनी पत्र वाचलं आणि ऐकलं की तुमच्या मुलाने.
केलेली जी कर्तबगारी होती त्या कर्तबगारीचं वर्णन त्याच्यात होतं. स्वतःच्या मुलाची कर्तबगारी पाहिली माझ्या दशरथांनी आणि दोन्ही नेत्र भरून आले दशरथाचे. दशरथांनी भरत आणि शत्रुघ्नाला सोबत घेतलं, सर्व आपलं मंडळ सोबत घेतलं, स्त्रिया तेवढ्या घरी ठेवल्या आणि सर्व पुरुष मंडळी जायला निघाले. कुठे? मिथिला नगरीला. कारण निमंत्रण पाठवलं होतं की तुमच्या मुलाला माझ्या मुलीनं वरलेलं आहे, पण विधिवत लग्न करायचं आहे, म्हणून मी तुम्हाला निमंत्रण देतोय. बघा, कळलं तर बघा, दशरथ महाराजांना विधिवत पत्र पाठवलं की तुमच्या मुलाच्या कर्तबगारीनं आम्ही भारावून गेलो, तुमच्या मुलाच्या गळ्यामध्ये माझ्या मुलीने वरमाला घातली, पण आपला नियम आहे की मुलीचाही पिता लग्नाला पाहिजे आणि मुलाचा सुद्धा पिता लग्नाला. प्रामाणिकपणे खरं सांगा, आजची लग्न होतात त्या लग्नाला नवरदेव नवरीचे आईबाप असतात का हो? काही काही लग्नाला असतात. मी तर एक विनंती करेल या कथेच्या माध्यमातून. मागच्या वर्षी मी मला वाटतं गडचिरोली जिल्ह्यातील सर्व पेपरनी माझ्या या बातमीची दखल घेतली होती. आज ऐका दादा, लग्नाची तयारी करा तोपर्यंत. आज ऐका, कुठेतरी लव्ह मॅरेजचं फॅड लई जोरात आलंय. आज उठलं सुटलं की स्वतःच्या मनाने कारभार करणारे मुलं मुली या ठिकाणी जन्माला आलेत आमच्याकडनं. ऐका दादा, अगोदरच्या काळामध्ये लग्न असेल तर नवरदेवाची आई लग्नाला जात होती का? जरा जोरानं बोला, जात होती. पण लग्न लावल्याशिवाय राहत. लग्न कुठं लावायची ती? हा, हिरव्या बाई मांडवात. हा, तेवढं बरं जमत, तेवढं बरं जमत. म्हणजे ज्या वेळेला मुलगा नवरदेव म्हणून लग्नाला जायचा, वराची आई बाजूच्या 5 बाया बोलून त्याच बोल्यावरती त्याचं लग्न आणि घरी आलेल्या सुनेचा लक्ष्मीच्या पावलांनी स्वीकार करायची. आता नवरदेवाची आई लग्नाला जात नाही. आ कशाला? काय कारण आहे? काय कारण आहे? कारण अगोदरचे सर्व पाहुणे नवरदेवाच्या घरी अगोदर जात होते आणि नंतर नवरीच्या घरी येत होते. आता पाहुणे डायरेक्ट हॉलमध्ये येतात. नवरदेवाच्या आईले वाटते आपण एवढं पेरून ठेवलं ऐर, आपल्या घरी कोणी येणार, मग आपण हॉलमध्ये गेलं पाहिजे. आणि तेथं गेल्यानंतर कोणतं काम नाही, एका बाजूला बसते ना बाया जाऊन टीका लावते ना ऐर देते, नुसते चुंगड्या भरण्याचं काम करते तिथं.
बघा, आहे की नाही? आहे ना? अगोदरच्या काळात ही पद्धती नव्हती. आज दादा आमच्या मुली आमच्या घरून निघून जातात आणि निघून गेल्यानंतर वडिलाला कुठेतरी माहिती होत आहे का? बरं वाटलं तर थोडीशी टाळी वाजवण्याची दखल द्या. मुली कुठेतरी निघून जातात, कुणाला तरी स्वतःच्या आवडीच्या मित्राला घेऊन निघून जातात, लग्न करण्यासाठी कोर्टात जातात आणि त्या ठिकाणी कोर्ट मॅरेज करतात आणि मग बापाला कुठेतरी फोन करतात, मी माझ्या पद्धतीनं माझा पती निवडलाय. पोलीस स्टेशनला सर्व जातात. जो बाप अंगा खांद्यावरती खेळवतो पोरीला, आपल्या पोराची सर्व स्वप्न पूर्ण करतो, पोराचं शिक्षण करण्यासाठी स्वतः कर्ज काढून काढून दादा त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतो, तो बाप त्या पोरीला विनंती करतो त्या कोर्टामध्ये, त्या पोलीस स्टेशनला जाऊन, बेटा चुकलं असेल माझं तर क्षमा कर मला, पण प्लीज नको जाऊ ग, नको जाऊ, चल माझ्या घरी. तुझ्या छोट्या छोट्या गोष्टीची काळजी मी घेतली ना, तुझ्या छोट्या छोट्या गोष्टीची काळजी घेतली, तुझ्या जीवनाशी मी असा अभद्र व्यवहार नाही करणार, तुझ्या मतानच करून देणार, पण चल ग प्लीज माझ्या घरी. पण त्यावेळेला आमची पोरगी तिथं म्हणते, साहेब मी माझ्या मतानं माझा जोडीदार निवडलाय, माझ्या मतानं मी माझा जोडीदार निवडलाय आणि पुढे माझ्या नवऱ्याच्या आणि माझ्या जीवाला दोनच व्यक्तीपासून धोका आहे, एक माझा बाप आणि दुसरा माझा भाऊ. जाग्यावर अर्धा मरतोय तुमचा बाप त्या दिवशी, जाग्यावर अर्धा मरतोय दादा. ऐका, जर माझ्या मुलीचं कुठेतरी शाळेत जर नाव जर दाखल करायचे असेल तर त्याच्यावरती सही कुणाची लागते हो? सही कुणाची पाहिजे? कास्ट सर्टिफिकेट काढायची असेल सही कुणाची? प्रत्येक डॉक्युमेंट बनवायचा असेल वडिलाची सही आहे. वडिलाच्या सहीशिवाय तिला कुठलंच दादा डॉक्युमेंट्स बनवता येत नाही. मग विनंती असेल माझी या सरकारला की सर्व डॉक्युमेंट्स मध्ये जसं तुम्ही बापाला ग्राह्य धरता, तुम्ही फक्त एक काम करा, ज्या ठिकाणी पोरगी कोर्ट मॅरेज करायला येईल त्या ठिकाणी बापाची सही झाल्याशिवाय फक्त लव्ह मॅरेजचे सर्टिफिकेट ग्राह्य धरू नका. आम्ही पोरी जन्माला घालायला तयार आहे, तयार आहे आम्ही. पण तिथं बापाचा विचार केला जात, कुणी येतं बाप म्हणून सही मारून जातोय. या एक दिवसासाठी आमच्या बापानं पोरीला जन्माला घातलं, या एक दिवसासाठी पोराला जन्माला घातलं, हे कुठेतरी दादा बदलायला पाहिजे. शिका, माझ्या जनक महाराजांनी ठरवलं असतं तर स्वतःच लग्न लावून दिलं असतं, पण विधिवत दशरथाला विनंती केली, पत्र लिहिलं आणि तसेच दशरथजी येत आहेत आणि या ठिकाणी जानकी मातेचा आणि माझ्या श्रीराम प्रभूचा विवाह सोहळा पार पडतोय. कारण आपलं ठरलं.